नमस्कार फ्रेंड्स, आज आपण चवळीच्या पानांची पालेभाजीची रेसिपी पाहणार आहोत. चवळीत फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते. चवळीची पालेभाजी आरोग्यासाठी अधिक उत्तम आहे. भाजीतला कोवळा भाग निवडून मी ती स्वच्छ करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी भाजीतली पानं आणि कोवळा भाग व्यवस्थित असा वेगळा करून घेतला. आता ही भाजी स्वच्छ धुवून मी जमेल त्या पद्धतीने चिरून घेणार आहे. झटपट होणाऱ्या या चवळीच्या पानांच्या भाजीला लागणारं साहित्य पाहूया. उन्हाळा नसेल तर तुम्ही या भाजीमध्ये ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. ओल्या खोबऱ्यामुळे भाजीला उत्तम चव येते. एक तासापूर्वी अर्धा वाटी भिजत घातलेली मूग डाळ, दोन मिरच्या, पाच सहा लसूणच्या ठेचलेल्या पाकळ्या, एक चमचा हळद आणि एक चमचा हिंग, एक चमचा जिरे घेतलेले आहे. सर्व पालेभाज्यांमध्ये मीठ नेहमी शेवटी घालावे, त्यामुळे गरजेनुसार लागणाऱ्या मिठाचा अंदाज येतो. दोन मिनिटापूर्वी पातेल्यात तेल गरम करत ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आपण घातले जिरे, त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची, यानंतर घालूया हिंग. घातलेले इन्ग्रेडियंट्स एक मिनिटे गरम तेलात व्यवस्थित असे परतवून घेऊया. उन्हाळ्यात ओले खोबरे घातलेल्या भाज्या लवकर खराब होण्याची शक्यता असल्याने आपण ओले खोबरे टाळत आहोत, जेणेकरून ही भाजी आपण ऑफिस टिफिनसाठी देखील नेऊ शकतो. आता आपण यात घालत आहोत अर्धा वाटी भिजत घातलेली मूग डाळ. मूग डाळऐवजी तुम्ही चणा डाळ देखील वापरू शकता. आता एक वाटी आपण कांदा घातलेला आहे. आता आपण हळद घालणार आहोत. पालेभाज्यांमध्ये कांद्याचं योग्य ते प्रमाण वापरलं तर पालेभाजी अजून जास्त टेस्टी बनते. कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत आपण तो परतवून घेऊया. दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित असा गुलाबी झालेला आहे. आता यात आपण स्वच्छ करून चिरलेली चवळीची पालेभाजी घालणार आहोत. पालेभाजीचं प्रमाण तुम्हाला जास्त दिसत असेल, पण शेवटी भाजी रेडी झाल्यानंतर पालेभाजीचं प्रमाण तुम्हाला खूप कमी दिसेल. तयार झालेल्या भाजीच्या शेवटच्या प्रमाणाच्या अंदाजानुसार तुम्हाला मिठाचा वापर करायचा आहे. तुमच्या कम्फर्टनुसार पातेल्यातली भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्यावी. भाजी व्यवस्थित इन्ग्रेडियंट्समध्ये मिक्स करून झाल्यावर मॅक्सिमम पाच मिनिटे आपण ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. चवळीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचे प्रमाण अधिक असल्याने हाडे देखील मजबूत होतात आणि चवळीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए असते. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीचे प्रमाण केवढे कमी झालेले आहे. त्या अंदाजानुसार आता आपण भाजीमध्ये मीठ घालत आहोत. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्यावी.
कुठल्याही पालेभाजीमध्ये सुरुवातीला त्याचे प्रमाण जास्त दिसते, त्या अंदाजानुसार जर आपण मीठ घातले तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. चवळीची पालेभाजी ही तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, कारण अप्रतिम टेस्टसाठी पालेभाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशनच बेस्ट असतं. उन्हाळ्यात जर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी नेणार असाल तर खोबऱ्याचा वापर टाळावा, अदरवाईज खोबरे घालून ही भाजी अजून जास्त टेस्टी होते. आपली ही चविष्ट आणि हेल्दी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत thank you so much.